म्हणजे आसक्ती. आणि आमची आसक्ती जोपर्यंत संपत नाही, आमची इच्छा जोपर्यंत संपत नाही, तोपर्यंत आम्ही पूर्ण समाधानाला प्राप्त होऊ शकत नाही. कारण तुकोबाराय सांगतात, जोपर्यंत हे समाधान आम्हाला मिळावं अशी इच्छा भक्ताच्या अंतकरणामध्ये असते ना, तर मला तिथं पोचायचंच आहे. तर पहिल्यांदा आम्हाला आसक्ती नावाचा विकार पाठीमागं सारावा लागेल. आणि या इच्छेच्या पाठीमागं पळत बसण्यापेक्षा महाराज हीच इच्छा आम्हाला कुठे नेऊन ठेवेल हे सांगू शकत नाही. म्हणून तुकोबाराय म्हणतात, इतकं सुंदर आयुष्य जगा. या इच्छेचा नाश करण्याकरता महाराज आम्हाला नामस्मरण हे साधन अतिशय सुंदर आहे. म्हणून.
सर्व सुखाची आशा जन्म गेला, क्षण एक मुक्ती यत्न नाही केला. एक नाही केला.